सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या बेकायदेशीर मनमानी कारभार करणाऱ्या विरोधात कारवाई न केल्यास एकोणतीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार. कबड्डी खेळाडूच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या चौवार्षिक निवडणुकीसाठी संलग्न जिल्हा संघटनाकडून प्रत्येकी चार प्रतिनिधींची नावे मागवण्यात आली आहेत. ही नावे पाठवीत असताना विद्यमान पदाधिकारी सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या घटनेप्रमाणे कारवाई न करता वार्षिक सर्वसाधारण सभा न घेता ही चार नावे पाठवण्याच्या हालचाली सुरू आहेत. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे विद्यमान पदाधिकारी अध्यक्षांच्या घरातून संघटनेचा कारभार चालवित असून गेली अनेक वर्षे यांनी कार्यकारी मंडळ सभा, वार्षिक सभा न घेता कोणत्याही हिशोबाला मंजुरी न घेता कामकाज चालवले असून यांच्या मनमानी कारभाराविरोधात अनेक संलग्न संस्थांनी महाधर्मादाय आयुक्त यांच्याकडे तक्रार दावा दाखल केल्यामुळे संबंधित संस्था खेळाडू यांचे नुकसान करण्याचा उद्योग गेली अनेक वर्षे सुरू आहे. कबड्डी हा खेळ सांगली जिल्ह्याच्या मातीत रुजलेला असून सांगली जिल्ह्यातून राजू भावसार यांच्या रूपाने अर्जुन पुरस्कारार्थी खेळाडू तयार झाला आहे. त्याचप्रमाणे गणेश शेट्टी, स्वाती खाडीलकर करंदीकर असे शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू घडले आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय पुरुष, महिला, राष्ट्रीय खेळाडू सांगली जिल्ह्याने दिले आहेत. असे असताना लोकशाही भिमुख सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची गरज असताना विद्यमान पदाधिकारी मनमानी कारभार करीत असून गेली कित्येक वर्षात ना कार्यकारी मंडळ सभा सभा ना वार्षिक सभा या ना घटनेप्रमाणे निवडणूक असे कोणतेही कामकाज केलेले नाही. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनकडे तीस जूनपूर्वी सांगली जिल्ह्यातून चार प्रतिनिधींची नावे पाठवायची असताना घटनात्मक सर्वांना घेऊन निर्णय व्हावा हे अपेक्षित आहे. या आंदोलनात अर्जुन पुरस्कारार्थी, शिवछत्रपती पुरस्कारार्थी, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जिल्ह्यातील कबड्डी संघटनेची संलग्न संस्था, इतर खेळांच्या जिल्हा संघटना, विविध खेळांची मंडळे, संस्था आपणास विनंती करीत आहोत की महाधर्मादाय आयुक्त यांना आपण आदेशित करावे की संघटनेने सर्व संलग्न संस्था, अर्जुन पुरस्कार, शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू यांना एकत्रित बोलवून सर्वानुमते निर्णय घेऊन चार नावे निश्चित करावीत आणि कबड्डी संस्थांना अर्जुन पुरस्कारार्थी, शिवछत्रपती पुरस्कारार्थी, आंतरराष्ट्रीय खेळाडूंना न्याय द्यावा. अन्यथा शुक्रवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला जा लागेल अशा मागणीचे निवेदन कबड्डी खेळाडूंच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी सुनील बाबर, राष्ट्रीय खेळाडू शैलेंद्र राऊत, प्रशिक्षक अमोल सु अमोल सूर्यवंशी, राष्ट्रीय खेळाडू महेश पाटील, तरुण भारत व्यायाम मंडळ, सुभाष घारगे, शिवशक्ती उदय पाटील, राणा प्रताप, दिनकर हत्तीवर, जय भवानी, जयवंत पाटील, इस्लामपूर व्यायाम मंडळ, विलास गायकवाड, ओम साई, नितीन पाटील, जय मातृभूमी, अतुल माने, सम्राट व्यायाम मंडळ, जहांगीर तांबोळी, प्रशांत भगत, पृथ्वीराज पवार, पप्पू डोंगरे, आनंदकुमार पाटील, विजय साळुंखे यांच्यासह कबड्डी खेळाडू उपस्थित होते.
गेले वीस ते पंचवीस वर्ष सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचा बोगस कारभार चालू आहे. स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या मृत्यूनंतर या ठिकाणी जी कामगिरी सांगली जिल्ह्यातले पदाधिकारी करतायत ती अवैधरित्या त्यांची पी टी आर उतारावर नावं नाहीत, चेंज रिपोर्टवर दाखल नाहीत, एकही ऑडिट रिपोर्ट दाखल नाहीत. गेली पंधरा ते वीस वर्ष झालं यांनी बेकायदेशीररित्या सर्व खेळाडूंच्यावर अन्याय केलेला आहे. आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं तीस एप्रिल तीस तारखेच्या आत आपल्याला चार खेळाडूंची ना चार पदाधिकाऱ्यांची नावं पाठवायची आहेत, पण त्यामध्ये ज्या बोगस जिल्हा कार्यकारिणीने चार नावं पाठवण्याचा घाट घातलेला आहे, या घाट घातलेल्या या कृत्यासाठी आमच्या सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे खेळाडू आहेत यामध्ये अर्जुन पुरस्कार विजेते राजूभाऊ भावसार आहेत, छत्रपती पुरस्कार विजेते गणेशांना शेट्टी आहेत, छत्रपती पुरस्कार विजेत्या स्वातीताई करंदीकर आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रीय खेळाडू जयवंत आबा पाटील आहेत, राष्ट्रीय खेळाडू सुनील कुंभार सर आहेत. ज्याप्रमाणे त्यांचा कारभार चालू आहे त्या कारभाराला विरोध करायचा म्हणून आता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन पुढची कारवाई करण्यासाठी त्याची माहिती घेतो म्हणून सांगितलेलं आहे. पण या आम्ही दिलेल्या निवेदनाचा योग्य कालावधीमध्ये जर निर्णय झाला तर ठीक, अन्यथा आम्ही अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून या कलेक्टर ऑफिससमोर आम्ही उपोषणास बसणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला निवे न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही आणि बोगस कार्य कबड्डी असोसिएशनचा पर्दाफाश केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
बोला. गेली कित्येक वर्ष जी सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनची कार्यकारिणी आहे ती अनधिकृतरित्या सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचं काम पाहते. चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसमध्ये त्यांची नोंद नाही आणि आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या इलेक्शनसाठी चार नावं राज्याने मागवलेली असताना तर त्यासाठी जे ज्या गोष्टी पाळून हे करायला पाहिजे, नावं पाठवायला पाहिजेत, ते न करता काही ठराविक मंडळींचीच नावं परत परत राज्यावर पाठवायची असा एक काहीतरी अशी हालचाल चालू असल्याचं समजलं. आणि हा सर्वच कारभार एकदा पूर्ण सुरळीत व्हावा, जे काही दोन गट आहेत त्या दोन गटांनी एकत्र बसून हे याच्यातून तोडगा काढून सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनची गाडी नीट रुळावर आणावी, त्याचे रेकॉर्ड सगळे नीट असावेत. खेळाडू खूप चांगले तयार होत आहेत सांगली जिल्ह्यातून, कुमार गटाला असतील, पुरुष, महिला, सर्वच गटांमध्ये चांगले खेळाडू तयार होत आहेत. जर कबड्डी असोसिएशनचा पण कारभार जो आहे तो जर व्यवस्थित चालला तर पूर्ण महाराष्ट्रात सांगलीचा दबदबा होईल. आणि आम्ही प्रयत्न केले, त्यांनाही काही म्हणावं तसं यश आलं नाही, रिस्पॉन्स मिळाला नाही, म्हणून आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना ही विनंती करण्यासाठी आलो होतो की आपण याच्यात लक्ष घालावं आणि हे जे काही अनागोंदी का कारभार चाललेला आहे किंवा चॅरिटी कमिशनरकडे नोंदी नाही आहेत, तर हे सगळं सुरळीत होण्यासाठी आपण लक्ष घालावं अशी आम्ही विनंती करण्यासाठी सर्व खेळाडू आणि कार्यकर्ते आलो होतो.
नमस्कार, माझं नाव गणेश शेट्टी, मी शिवछत्रपती पुरस्कार विजेता आहे आणि सध्या मी सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचा खजिनदार म्हणून मी देखील काम पाहत आहे. पण काम मी खजिनदार म्हणून काम पाहत असताना ज्या पद्धतीने जे संघटना चालली पाहिजे, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन ही खूप मोठी संघटना आहे महाराष्ट्रात आणि सांगली जिल्हा संघटनेमध्ये ते हालचाली होते त्याची सगळं पाठपुरावा महाराष्ट्र घेतला जातो. माझी एकच विनंती आहे, ज्या पद्धतीने जो कारभार चालू आहे आणि मी स्वतः त्या ज सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचा मी क स खजिनदार असताना ही मी मी सांगू सांगतोय, त्यामुळे त्याचं दखल घेण्यात यावी आणि जिल्हा अधिकारी ऑफिसनी त्याची, कारण ही ही धर्मादाय आयुक्तामध्ये येत असल्यामुळे याची लवकरात लवकर दखल घ्यावी. ही प बागामध्ये सांगली जिल्हा म्हणजे जेवढे राष्ट्रीय खेळाडू असतील.